येत हा.
आहे जर खड्डा निघाला.
काय तसं येता मध्ये मध्ये खड्डा बिड्डा. ते बघ, ते बॅनरवर मारतायत.
आला, मरू दे.
हम्म, गेला येईल आता शूटिंग मध्ये येईल. कशेडी बोगद्यामध्ये आता प्रवेश करत आहोत.
थोड्याच वेळात.
थोड्याच वेळात कशेडी बोगदा start start start. One two three four five six seven eight nine ten go. हा हा हे होता रे, पायरी होती, पायरी पायरी. हे म्हणजे प्लास्टरचे रोडचे, सिमेंट कॉन्क्रीट रोडची पायरी. ही बघ पण
थोड्याच वेळात
पायरी इथे.
बोगदा.
पायरी इथे पायरी.
कशेडी बोगदा.
हा.
आला आला, कशेडी बोगदा आला.
तो तिकडचा भारी वाटतो ना.
हा, दोन्ही इले आहेत ते.
हम्म, याला लाइटिंग वेगळी आहे. बघ पायरी इली.
हा,
पायऱ्या बेकार आहेत रे यार.
अजून रोड बनवतात ना ते.
आपले आपल्या मंडळींवर फिर, माझ्यावर फिर. आता आता आधी स्टार्टिंग आधी बघतो घे. खूपच सुंदर काम झालेलं आहे बोगद्याचं. लाइटिंग वगैरे तुम्ही बघू शकता. खूप छान काम केलेलं आहे. सर्वप्रथम मी आभार मानतो आमचे नितीन गडकरी साहेब, त्यांच्यामुळे हे सोन्याचे दिवस आम्हाला दिसले कोकणवासियांना. नाहीतर कशेडी घाटामध्ये आम्हाला खूप म्हणजे खूप चाळीस पन्नास मिनटं तर रनिंग जायचं. पण नितीन गडकरी साहेबांमुळे आम्हाला हा कशेडी बोगदा लाभला आणि चाळीस मिनिटाचं रनिंग आता आम्ही तीन चार मिनिटातच पूर्ण करतोय.
आणि खूप म्हणजे खूपच अं, सुखद आम्हाला एक दिलासा असा ड्रायव्हर लोकांना भेटलेला आहे. या मुंबई गोवा हायवेचं काम खूप खूप वर्ष रखडलं, पण आता ते मला तर वाटतं की ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला एक तो खूप सुंदर असा दिलासा नितीन गडकरी साहेबांनी दिलेला आहे ड्रायव्हर मंडळींना, कोकणवासियांना पण. आज थोडं ट्रॅफिक होतं रस्त्याला. आता मागे सर्व Overtake मारून पुढे आलो आहे.
G P S signal lost.
आता पुढे आता कोण कोण गेले आहेत काय माहिती नाही, पण बहुतेक आम्ही ट्रॅव्हल्स वगैरे मागे टाकले आहेत, त्यामुळे आता आम्ही ट्रॅफिक मुक्त झालो आहे. कशेडी बोगदा आता क्रॉस होतो आहे, पूर्णपणे क्रॉस झालेला आहे कशेडी बोगदा.